फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? आज आमचा प्रियांश बाळ घरीच होता, कारण आज त्याच्या स्कूलमध्ये आहे ॲन्युअल डे आणि त्याने पण एका डान्ससाठी पार्टिसिपेट केलं होतं, म्हणून आज सकाळी स्कूल नव्हतं, डायरेक्टली संध्याकाळी ॲन्युअल डेसाठी जायचं होतं. मग काय, घरी दिवसभर आज ड्रॉइंगच चालणार होती. छान अशी शेपूची भाजी बनवली होती लंचमध्ये आणि 4 वाजता त्याला रेडी केलं आणि त्याच्या स्कूलमध्ये आलो. स्कूलमध्ये छान असं ॲन्युअल डे निमित्त डेकोरेशन केलेलं होतं. स्टेज पण खूप छान असं डेकोरेशन केलेलं होता आणि बराच वेळ झाला होता, लगभग 6 वाजले होते आणि 6:30 वाजेपासून ॲन्युअल डे स्टार्ट होणार होतं. एंट्री केल्यानंतर स्कूलमध्ये आम्हाला पण पॅरेंट्सला आणि स्टुडंट यांना सगळ्यांना छोटासा असा ब्रेकफास्टसाठी एक बॉक्स बनवून दिला होता. छान छान असे डान्स झाले. माझ्या पिल्लाचा पण डान्स झाला छान असा त्याने पण, आणि तो स्टेजला एकदम फ्रंटला होता. तर असा छोटासा सिम्पलसा डान्स होता मुलांचा, कारण अजून छोटे छोटेच आहेत, तर त्यांना सॉन्ग पण असे काही खूप हार्ड दिलेले नव्हते. बाकी मोठ्या मुलांचे पण डान्स वगैरे खूप सुंदर झाले. असा हा डान्सचा प्रोग्राम झाल्यानंतर आम्हाला पुन्हा जायचं होतं एका ठिकाणी ॲनिव्हर्सरीसाठी, त्यामुळं प्रियाचा डान्स झाला आणि आम्ही लगेच निघालो. बाकी कार्यक्रम आम्ही पूर्ण अटेंड केला नाही. जाण्याआधी प्रियांशचे काही फोटोज क्लिक केले आणि त्यानंतर पोहोचलो होतो ॲनिव्हर्सरीसाठी. तर मिस्टर अँड मिसेस ठाकूर अशी यांची ॲनिव्हर्सरी होती. तिथं गेलो, केक कटिंग केला आणि खूप काही जण नव्हतं, आम्ही काही एक फ्रेंड सर्कल असा एक ग्रुपच होता फक्त, एक 15-20 जणं. त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली आणि मग रात्री घरी आलो. तर असा होता माझा आजचा व्लॉग आणि दिवस. कसं वाटलं प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि माझ्याकडून काही चुकत असेल ते पण सांगत जा. Thank you so much. Bye.